आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे सैफ अली खान यांच्या संदर्भात. चोरीच्या उद्देशानं सैफ अली खानवर हल्ला झाल्याची पोलिसांनी माहिती दिलेली आहे. एका संशयिताला ताब्यात सुद्धा घेतलेला आहे, तर एकाचा शोध सुरू आहे. संशयितानं पायऱ्यांचा वापर करून घरात प्रवेश केला अशी सुद्धा माहिती पोलिसांनी दिली आहे. तर आरोपीच्या अटकेसाठी पोलिसांच्या 10 टीम या कार्यरत झाल्यात. तर एका संशयिताला या प्रकरणी आता ताब्यात घेतलं गेलंय. अभिनेता सैफ अली खानवर चाकून हल्ला केला गेला. सैफवर 6 वार झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. चोरीच्या उद्देशानं हा हल्ला झाल्याची माहिती समोर येते. सैफ अली खानवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर हल्लेखोर हा रात्रीपासूनच घरात दबा धरून बसलेला होता. सैफवर लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर दुसरीकडून पोलिसांच्या 10 टीम या हल्लेखोराच्या शोधासाठी तैनात केल्या गेल्या.
काल रात्री अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने एक आरोपी याने शिड्यांचा वापर करून बिल्डिंगमध्ये एंट्री करून शिड्यांचा वापर करून अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तो एक्युज्ड चे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या आरोपीला अटक करण्यासाठी 10 डिटेक्शनच्या टीम्स विविध ठिकाणी काम करतायत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि पुढचे डिटेल्स घेण्यात येतील.
तर सैफ अली खानवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सैफच्या मणक्याजवळून चाकूचा तुकडा काढला गेलाय. 2.5 इंच चाकूचा तुकडा हा काढण्यात आलाय. लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. तिथल्या रुग्णालयातील डॉक्टरांनी ही माहिती दिली आहे. अतिदक्षता विभागामध्ये सैफ अली खानवर उपचार सुरू आहेत. सैफ अली खानवर शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे. प्रकृती स्थिर असल्याचं सुद्धा डॉक्टरांनी म्हटलंय.
मिस्टर सैफ अली खान का ऑपरेशन अच्छे से हो गया है. उनका न्यूरो सर्जरी और प्लास्टिक सर्जरी दोनों कंप्लीट हुआ है और उनको ऑपरेशन थिएटर से हमने आईसीयू में शिफ्ट किया है for one day observation. After that we'll decide tomorrow. Right now it is looking absolutely fine. He is on recovery path. The recovery should be 100% as per our initial understanding. दो एकदम गहरी चोटें हैं, दो इंटरमीडिएट है और दो एब्रेशन जैसा है, जैसा खरोच से कैसे आ जाता है, तो चाकू का नोक से ऐसा खरोच से आ गया है. इतना बड़ा 2.5 इंच का चाकू का पीस अंदर स्पाइन से हमने निकाला है.
तर सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्थेची लक्तर वेशीवर टांगली गेलेली आहे अशी टीका होऊ लागली आहे. निष्क्रिय फडणवीसांनी गृहमंत्रीपद सोडावं असं Congress चे नेते Nana Patole यांनी ही घणाघाती टीका केली आहे.
तर Nana Patole यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. हा हल्ला राज्यातील कायदा सुव्यवस्थेची लक्तर वेशीवर टांगणारा आहे असं Nana Patole यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील वाढत्या गुन्हेगारी घटना हे सरकारचं अपयश आहे. निष्क्रिय फडणवीसांनी गृहमंत्रीपद सोडावं असं Nana Patole यांनी म्हटलंय. पोकळ विधाने करण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी ठोस कृती करण्याचे धाडस दाखवावं असंही म्हटलंय. मुंबईतील वांद्रे या वर्दळीच्या भागात अशा घटना होत असतील तर मुंबईत कोण सुरक्षित आहे असा सवालही उपस्थित केलाय. मुंबई, पुणे, बीड, परभणी, नागपूरमधील वाढत्या गुन्हेगारी घटना पाहता राज्यात गृहमंत्री आहेत का असाही सवाल Nana Patole यांनी उपस्थित केलाय. भाजपा युती सरकारमध्ये गुंडाराज फोफावला आहे. सैफ अली खानवरील हल्ला हे गुंडांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्था या व्यवस्थेला दिलेलं आव्हान आहे असं सैफ अली खान यांनी म्हटलंय. तर सैफ अली खान याच्याबाबत Nana Patole यांनी ट्विट केलेलं आहे. तर सैफ अली खान यांच्यावर हल्ला कसा झालेला आहे ते पाहूयात. वांद्र्यातील राहत्या घरी सैफवर हल्ला झाला. मध्यरात्री 3च्या सुमारास चोर घरात शिरला. चोरानं तैमूरच्या रूममध्ये शिरण्याचा प्रयत्न केला अशी माहिती समोर येते. सैफ अली खान याच्यावर हल्ला झाला. चोराची घरातील नोकरांसोबत बाचाबाची सुरू होती. यावेळेस सैफ अली खान तिथे आला. चोरासोबत झटापट झाली आणि या झटापटीत सैफ अली खानवर हल्ला झालाय. चोरानं सैफवर चाकून हल्ला केला. धारदार शस्त्र सैफच्या पाठीत अडकल्यानं रक्तस्राव झालाय. तर मानेवर सुद्धा वार केले गेलेत. सैफच्या मान, हात आणि पाठीवर जखमा झाल्याची माहिती समोर येते आहे. मानेवर 10 सेंटीमीटरची खोल जखम झाली आहे. सैफच्या मान, हात आणि पाठीवर दुखापत झाली आहे. मध्यरात्री 3:30 वाजता सैफला रुग्णालयामध्ये दाखल केले गेलं.
सैफ अली खानवर लीलावतीमध्ये शस्त्रक्रिया झालेली आहे. सैफच्या घरातला एक कर्मचारीही जखमी झालाय, त्याच्यावर सुद्धा या चोरानं हल्ला केलाय. तर सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे. यामध्ये सैफ अली खानवर 6 वार या चोरानं केलेले आहेत. मान आणि हातावर सुद्धा वार करण्यात आले. तर इमारतीच्या 12व्या मजल्यावर आरोपी पोहोचला कसा असा सवाल त्यानिमित्तानं उपस्थित केला जातोय. घरकाम करणाऱ्या नोकरांनी मदत केली का असाही सवाल सैफ अली खान याच्यावरील हल्ल्यानंतर उपस्थित होतोय. मुंबई पोलिसांची तपास यंत्रणा शोध घेतीये. या संपूर्ण प्रकरणाचा शोध मुंबई पोलिसांकडून सुरू आहे. मात्र हा हल्लेखोर चोर 12व्या मजल्यावर पोहोचला कसा असा सवाल उपस्थित होतोय. या सर्व गोष्टींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
खरं तर सैफ अली खानवर चोराने हल्ला केला, मात्र कशा प्रकारे हल्ला केला आता हा प्रश्नचिन्ह उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या आपण आहोत सैफ अली खानच्या घराबाहेर. आपण पाहू शकतो ह्याच इमारतीमध्ये सैफ अली खान हे 12व्या मजल्यावर राहतात. मात्र चोर हा 12व्या मजल्यावर पोहोचला कसा हा प्रश्नचिन्ह आता पोलिसांना उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळतं. मात्र काही वेळापूर्वी पोलिसांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्याच पत्रकार परिषदमध्ये पोलिसांनी सांगितलेलं आहे की चोराने हा जो अग्निशमन पायऱ्या असतात त्या पायऱ्याचा वापर करून तो वरती पोहोचलेला आहे. मात्र जी बाजूची इमारत आहे त्या बाजूच्या इमारतीची जी संरक्षण भिंत आहे त्या भिंतीचा वापर करून उपयोग करून तो चोर ह्या सैफ अली खानच्या घरामध्ये पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चक्क जे सैफ अली खानच्या घराला दोन लिफ्ट आहेत, एक प्रायव्हेट लिफ्ट आहे आणि एक परिवारासाठी लिफ्ट आहे. मात्र चोराने जी आहे ती प्रायव्हेट लिफ्टचा वापर केला आहे. ॲक्सेस कार्डचा जो वापर त्या प्रायव्हेट लिफ्टला होतो तो सुद्धा त्या चोराने केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र पाहायचं झालं तर नेमका हा चोर आला कसा, याला नेमकं कोण सैफ अली खानच्या घरामध्ये जे नोकर आहेत त्याच्यामधील कोणी नोकराने मदत केली असेल असा आता संशय पोलीस व्यक्त करतात. त्याच अनुषंगाने हा जो आहे तपास सुरू आहे. एकंदरीत या तपासामध्ये काय निष्पन्न होतं, नेमका हा चोर चोरी करण्यासाठी आला होता की नेमकं सैफ अली खानवर हल्ला करण्यासाठी आला होता, हे याची सखोल तपास आहे पोलीस प्रशासन आता करताना पाहायला मिळते. नेमकं आता जे आहे ते सैफ अली खानची प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांकडून बोललं जात आहे. आता सैफ अली खान नेमकं पत्रकारांशी काय संवाद साधतो ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन शिवनारासह अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.
तर कुटुंबातील इतर सदस्य सुखरूप आहेत असं करीना कपूरच्या टीमनं माहिती दिलेली आहे. चाहत्यांना विनंती आहे त्यांनी शांत राहावं असं सुद्धा आवाहन केलं गेलंय. करीना कपूर लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचलेली आहे. सारा आणि इब्राहिम देखील रुग्णालयामध्ये आलेले आहेत. सैफ अली खान यांच्यावर शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि करीना कपूर ही सुद्धा लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचली आहे. तर सैफ अली खानची मुलं सुद्धा लीलावती रुग्णालयात पोहोचली आहेत. तर सैफ अली खानच्या सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय, पाहूयात. कडेकोट सुरक्षा असलेल्या घरात चोर नेमका कुठून आला हा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. सुरक्षा रक्षकांचा वेढा असणाऱ्या घरात चोर कसा घुसला हाही सवाल सैफ अली खान याच्यावरील हल्ल्यानंतर उपस्थित केला जातोय. सैफच्या घरात शिरून हल्ला करण्याचं धाडस कसं केलं हाही सवाल आहे. नक्की चोरीचा उद्देश होता की आणखी काही असाही सवाल या हल्ल्यानिमित्त उपस्थित होतोय. सैफवर जीवघेणे वार करूनही चोर पळाला कसा असाही सवाल उपस्थित होतोय. सुरक्षा रक्षकांनी चोराला अडवलं कसं नाही? एकट्या हल्लेखोरांना इतके वार कसे केले? तर सैफ अली खानवर 6 वार झालेले आहेत. हे वार एकट्या चोरांना कसे केले असाही सवाल उपस्थित होतोय. मुंबईमध्ये एखाद्या सेलिब्रिटीच्या घरात घुसणं इतकं सोपं आहे का असाही सवाल उपस्थित होतोय. तर आतापर्यंत काय घडलंय तेही पाहूयात. मध्यरात्री 2:30 सैफवर चाकू हल्ला झाला. 3:30च्या सुमारास सैफला लीलावती रुग्णालयामध्ये नेलं गेलं. सैफ अली खानवर शस्त्रक्रिया पूर्ण झाली आहे. मणक्यातून चाकूचा 2.5 इंचाचा तुकडा काढला गेलाय. पोलिसांची टीम सैफच्या घरी पोहोचली. नोकरांची पोलिसांकडून कसून चौकशी केली गेली आहे. महिला कर्मचाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. करीना, रणबीर कपूर, सारा इब्राहिम रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. तर डॉक्टरांच्या निवेदनामध्ये नेमकं काय आहे तेही पाहूयात. सैफला मध्यरात्री 3:30च्या सुमारास रुग्णालयामध्ये आणलं.
सैफ अली खानला 6 जखमा, त्यापैकी 2 जखमा खोल आहेत असं डॉक्टरांनी म्हटलंय. धारदार शस्त्र सैफच्या पाठीत अडकल्यानं रक्तस्राव झालाय. मणक्याच्या जवळ खोल जखम झाल्याची डॉक्टरांनी माहिती दिली आहे. Neurosurgeon doctor Nitin Dange, cosmetic surgeon doctor Leena Jain यांच्याकडून शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. तर सैफ अली खानकडे किती संपत्ती आहे तीही पाहूयात. सैफ अली खानला हरियाणाच्या पतौडीचा नवाब म्हटलं जातं. पतौडी पॅलेसची किंमत जवळपास 800 कोटी इतकी आहे. सैफकडे Mercedes, Audi, Range Rover Sport, BMW सारख्या कार आहेत. सैफला बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत ॲक्टर म्हटलं जातं. एका सिनेमासाठी सैफ 10 ते 12 कोटी रुपये घेतो. सैफची नेटवर्थ 1200 कोटी असल्याची माहिती समोर आली आहे. सैफच्या मुंबईतील घराची किंमत 100 कोटी आहे. सैफ आणि करीनाची कमाई जवळपास 1685 कोटी इतकी आहे. तर आतापर्यंत कोणत्या अभिनेत्यांना धमक्या दिल्या गेल्यात तेही पाहूयात. वांद्र्यातील सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालाय. तर आतापर्यंत कोणत्या अभिनेत्यांना धमक्या दिल्या गेल्यात ते आपण पाहतोय. सलमान खानला अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्यात. शाहरुख खानला खंडणीची मागणी, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, आमिर खान यांनाही धमक्या देण्यात आल्यात. अक्षय कुमारला गँगस्टर रवी पुजारीकडून धमकी देण्यात आली होती. पंजाबी सिंगर सिद्धू मुसेवालाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. सिंगर हनी सिंगला गँगस्टर गोल्डी बराडकडून धमकी देण्यात आली आहे. तर याआधी कोणत्या अभिनेत्यांना धमक्या देण्यात आलेल्या आहेत ते आपण पाहतोय. मिथुन चक्रवर्तींना पाकिस्तानातून धमकी देण्यात आली होती. संजय दत्तला अबू सालेम, दाऊद इब्राहिमकडून धमकी देण्यात आली आहे.
विक्रांत मेसीला गोध्रा हत्याकांडवरील the Sabarmati report चित्रपटावरून धमकी देण्यात आली होती. बिग बॉस फेम मुनव्वर फारुकीला बिश्नोई गँगकडून धमकी देण्यात आली आहे. 1997 मध्ये टी सिरीजचे मालक गुलशन कुमार यांची हत्या करण्यात आली. तर सैफ अली खानवरील हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून शंका व्यक्त केली गेली आहे. सैफनं मुलाचं नाव तैमूर ठेवल्यानं तो टार्गेटवर होता. धार्मिक कट्टरतावाद्यांकडून हल्ला आहे का या दिशेनं आता तपास सुरू आहे. मात्र आमदार आव्हाडांनी या संदर्भात काही शंका उपस्थित केल्यात. तर आव्हाडांनी ट्विट करत काही सवाल उपस्थित केलेले आहेत, पाहूयात. सैफ अली खानवर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो. गेल्या अनेक वर्षांपासून सैफ अली खानला मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून टार्गेट केलं जात होतं, असंही आव्हाडांनी म्हटलंय. हे पाहता धार्मिक कट्टरतावाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे किंवा कसं, असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय. या दिशेनं तपास होणं गरजेचं आहे, असंही आव्हाडांनी म्हटलंय. तर एक ब्रेकिंग बातमी समोर येते. संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सैफ अली खान याच्या हल्ल्यामधील संशयित आरोपीला ताब्यात घेतलं गेलं आहे. सैफ अली खानवर चाकू हल्ला झालेला आहे. थोड्याच वेळात वांद्रे पोलीस स्थानकामध्ये या आरोपीला आणण्यात येणार आहे. एक मोठी बातमी समोर येते. संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सैफ अली खानवर पहाटे 3:30च्या सुमारास हल्ला झाला होता आणि या हल्ल्यातील संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि या हल्लेखोराला थोड्याच वेळात पोलीस स्थानकात आणण्यात येणार आहे. सैफ अली खान याच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. सैफ अली खानवर 6 वार केले गेले, तर सैफवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यातील एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, तर आणखी एका संशयिताला आता या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सैफ अली खान चाकू हल्ला प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. थोड्याच वेळात वांद्रे पोलीस स्थानकामध्ये या आरोपीला आणण्यात येणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अनिल, पोलिसांनी आणखी एका संशयिताला ताब्यात घेतलाय.
जगदीश, नक्कीच पाहायचं झालं तर सैफ अली खानवर चाकू हल्ला झाल्यानंतर जे सैफ अली खानच्या घरामध्ये जे नोकर आहेत, जे कामगार आहेत, त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आता आपण पाहू शकतो पोलिसांनी एक कारवाई केली, म्हणजे एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलेलं, त्याची अद्याप ओळख पटली नसल्यामुळे त्याची सखोल चौकशी जे आहेत गुन्हे शाखेचे जे पोलीस कर्मचारी ते करतात. चौकशीनंतर त्याला थोड्याच वेळात वांद्रे पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात येणार आहे. जगदीश.
अनिल, या संशयिताला कुठून ताब्यात घेतलेला आहे, पोलिसांनी कशी कारवाई केली आहे?
जगदीश, आपण पाहायचं झालं तर मुंबईतील अनेक ठिकाणी जे आहेत मुंबई पोलिसांचे जे तुकडे आहेत, जे पोलीस जे आहेत रवाने झालेले आहेत. त्या अनुषंगाने आपण पाहू शकतो कांदिवली परिसरामध्ये छापा घातला, तिथे काही नाही तर सूत्रांच्या माहितीनुसार जो आरोपी आहे त्याला प्रभादेवी परिसरातून संशयित आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. जगदीश.
आणि या आरोपीला किती वेळामध्ये आता पोलीस स्टेशनला आणलं जाईल?
जगदीश, पाहायचं झालं तर जे गुन्हे शाखेचे जे पोलीस कर्मचारी आहेत त्या आरोपीचा जो आहे तपास ओळख पटवत आहेत. नेमकं जे तीन जे सैफ अली खानच्या घरामध्ये जे नोकर आहेत, ते कामगार आहेत, त्यांच्यासोबत या आरोपीची ओळख पटते की नाही, त्यांचे कॉल डिटेल्स आहेत ते तपासतात. त्यानंतर थोड्याच वेळात चौकशी झाल्यानंतर या आरोपीला वांद्रे पोलीस ठाण्यामध्ये घेऊन येतील.
अनिल, या संशयित आरोपीची ओळख कशी पटलेली आहे? सीसीटीव्ही कॅमेरे तपासलेले आहेत की आणखी कुठल्या मार्गाने या संशयिताची ओळख पटवली गेली आहे?
आता पाहायचं झालं तर जे गुन्हे शाखेचे अधिकारी होते, पोलीस कर्मचारी होते, जे सैफ अली खानच्या परिसरामध्ये ज्या दुसऱ्या इमारतीचे जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दोन अज्ञात दिसले होते. त्या दोन अज्ञातामधील हा जो एक अज्ञात आहे, अज्ञात आरोपी आहे, त्याची ओळख पटल्यानंतर या आरोपीला तात्काळ पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून त्यांना अटक केलेली आहे. जगदीश.
अनिल, घरच्या नोकरांची चौकशी केल्यानंतर यातून काही माहिती समोर आलेली आहे का? बिल्डिंगमधील सर्व सीसीटीव्ही चेक केले आहेत का?
अद्याप जी माहिती आहे ती अस्पष्ट आहे. पोलीस जे आहेत अधिकारी त्यांनी सांगितले की पत्रकार परिषद घेऊन आम्ही सविस्तर माहिती देऊ असं पोलीस प्रशासनाकडून बोललं जातं. जगदीश.
धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते आहे. संशयित आरोपी याला ताब्यात घेतले गेले. मुंबई पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. सैफ अली खानवर पहाटे 3:30च्या सुमारास चाकू हल्ला झाला होता. 2:30 ते 3च्या दरम्यान हा चाकू हल्ला झाला होता. त्यानंतर आता या संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. थोड्याच वेळामध्ये त्याला वांद्रे पोलीस स्थानकात आणलं जाईल आणि त्याची कसून चौकशी करून यातील नेमका हल्लेखोर कोण आहे, यातील मास्टरमाइंड कोण आहे, या सगळ्याची माहिती पोलीस घेतील. तर सैफ अली खानवर पहाटे हल्ला झाला होता. त्यानंतर या संशयित आरोपीला पोलिसांनी अवघ्या काही तासामध्ये ताब्यात घेतलेला आहे आणि थोड्याच वेळात त्याला वांद्रे पोलीस स्थानकामध्ये आणलं जाईल. याआधी पोलिसांनी इथल्या इमारतीमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं चित्रण सुद्धा पाहिलेलं आहे. सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा चेक केलाय.